नमस्कार, मी अक्षता. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे the one with foodie. चला तर मी आज तुम्हाला आमच्या नवीन घरी कशी पूजा केली ते दाखवणार आहे. त्यासाठी सर्वप्रथम मी फुलांचं तोरण दरवाजावरती बांधून घेतलेलं आहे. फुलांचं किंवा आंब्याच्या पानांचं तोरण बांधलं तरी चालते, हे खूप शुभ आहे म्हणून तोरण अवश्य बांधा. त्यानंतर आपल्या उंबरठ्याची पूजा करून घ्यायची आहे. त्यासाठी मी हळदी, कुंकू, फुले आणि अक्षता वाहिलेले आहेत आणि निरांजन ओवाळून घेतलेलं आहे. हे सर्व झाल्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराची पूजा करायची आहे. त्यासाठी हळदी, कुंकू, चंदन मिक्स करून त्याने दरवाजावरती स्वस्तिक आणि शुभ लाभ असे लिहायचे आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता मी कसे स्वस्तिक आणि शुभ लाभ काढलेला आहे. अशा प्रकारे आपल्या दरवाजाची पूजा करून झाल्यानंतर त्याला निरांजन ओवाळून घ्यायचे आहे. निरांजन ओवाळून झाल्यानंतर आपण आपली देवाची पूजा करायची आहे. चला तर मी आता तुम्हाला आमचं देवघर दाखवते. तर आमच्या देवघरातील प्रत्येक मूर्ती ही धार्मिक स्थळावरून आणलेली आहे. जसं की तुळजापूरवरून तुळजाभवानी, पंढरपूरवरून विठ्ठल रखुमाई, त्यानंतर जेजुरीमधून खंडोबा, अशा वेगवेगळ्या धार्मिक स्थळावरून प्रत्येक मूर्ती आणलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये आमचं देवघर किती सुंदर आहे. त्यानंतर आपल्याला देवाची पूजा करायची आहे. देवाची पूजा करण्यासाठी परत मी हळदी, कुंकू, अक्षता, फुले वाहणार आहे आणि निरांजन ओवाळून देवांची पण पूजा करून घेणार आहे. हे जे धुपाचं जे पात्र आहे ते सुद्धा आम्ही एका धार्मिक स्थळावरून आणलेलं आहे. अशा प्रकारच्या अँटिक वस्तू घ्यायला आम्हाला फार आवडतं. आणि हो, आमचे देवसुद्धा अँटिकमधले आहेत बरं का. दिवशी पूजा करताना तुम्ही धूप अवश्य लावा. धुपाचा मस्त असा सुगंध येतो, त्यामुळे मन प्रसन्न होते आणि घरात आपल्या खूप प्रसन्न असे वातावरण निर्माण होते. तुम्ही पाहू शकता मी धूप, दीप, निरांजन हे नेहमी लावत असते. आणि हे जे भांडं आहे धूप लावलेलं ते लाकडी भांडं आहे. अशा प्रकारच्या वस्तू तुम्हाला मार्केटमध्ये बऱ्याच ठिकाणी मिळून जातात. तर मी आता तुम्हाला आमचं तुळशी वृंदावन दाखवते. आमचं तुळशी वृंदावन आम्ही आमच्या बाल्कनीमध्ये बसवलेलं आहे. तुळशी वृंदावन पूर्णपणे दगडी आहे. पाहू शकता व्हिडिओमध्ये आमची तुळशी वृंदावन फारच सुंदर आहे आणि मला आमचं वृंदावन खूपच आवडतं. आमची बाल्कनी खूप मोठी असल्यामुळे आम्ही मुद्दाम मोठं तुळशी वृंदावन घेतलेलं आहे. आणि आपल्या घरी तुळशी वृंदावन हे हवंच, कारण तुळशी वृंदावनामुळे घराला खूप शोभा येते. झाल्यानंतर आम्ही आरती करून घेतलेली आहे.
आरती केल्यानंतर आपण देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. तर नैवेद्यासाठी काहीतरी गोडाधोडाचं बनवायचं आहे, कारण सणासुदीला गोडाधोडाचं तर नक्कीच घरी बनतं. तुम्ही पाहू शकता मी आमरस, चपाती, तळण, बटाट्याची भाजी आणि मसाले भात बनवला होता. तर याचा नैवेद्य मी देवाला दाखवलेला आहे आणि देवाला नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आपण सर्वांनी मस्त जेवून घ्यायचं आहे.